सर्वसामान्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात हे ब्रीद घेऊन सामान्यांच्या विविध समस्यांना हात घालण्यासाठी आणि या समस्येकडे शासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेड आता मैदानामध्ये उतरली असून रिसोड शहरातील मुख्य रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते. त्यातच लोणीफाटा चौक बसस्टँड परिसरामध्ये वाहतुकीची कोंडी होणं ही नित्याचीच बाब झाली. अशातच रिसोड ST आगारावर तालुक्यातील आणि जिल्हाबाहेरील वाहतुकीचा भार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राज्य परिवहनाच्या अकोला विभागामध्ये सध्या रिसोड आगार हे नफ्यामध्ये आहे. मात्र या आगारात गेल्या 2014 पासून म्हणजेच गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये एकही नवीन बस आलेली नाही. यामुळे जुन्याच बसेसवर या आगाराचा कारभार सुरू आहे. त्यामुळे इथून लांब पल्ल्याच्या बसेस यामध्ये आणि ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची इतर प्रवाशांची ने आण करणाऱ्या बसेस वारंवार बंद पडतात. सोबतच रिसोड बस स्थानक परिसरामध्ये नो पार्किंग झोनमध्ये चक्क रस्त्यावर अवैध प्रवासी वाहने उभी राहतात. बऱ्याचदा ही वाहनं बस स्थानकाच्या आतील बाजूस देखील प्रवासी भरतात. ॲटोची पार्किंग व्यवस्था तर बस स्थानक परिसरातच झालेली आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन एखाद्या वेळी यातून अपघात होऊ शकतो. आगार व्यवस्थापक यांच्याकडून स्थानिक प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिली. मात्र स्थानिक प्रशासनाचे येथील व्यवस्थेवर कमी आणि वसुलीवरच जास्त लक्ष राहत असल्यानं या अवैध प्रवृत्तीचे अधिक भावते आहे. लोणी फाट्यावर बाजूलाच मोठी शाळा असून या ठिकाणी अवैध प्रवासी वाहने, बसेस रस्त्यामध्ये उभ्या राहतात. त्यामुळे शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेला या ठिकाणी गर्दी होते. या ठिकाणी नेहमीच वाहतुकीच्या कोंडीमुळे भांडणाचे प्रकार घडतात. मात्र या ठिकाणी नियुक्त पोलीस हे हप्ते देणाऱ्यांचीच बाजू घेताना दिसतात, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात येतोय. याबाबत नो पार्किंग झोनमध्ये आणि रस्त्यांवर अताव्यस्त उभ्या असणाऱ्या वाहनांवर पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासनानं वेळीच दखल घेऊन कार्यवाही केली नाही तर संभाजी ब्रिगेड या वाहनामध्ये शेजारी स्वतःची वाहनं उभी करेल, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे.